मग तुमचा आज विजय झाला आहे.
आदरणीय दादा राणादादा, मल्हारदादा आणि अर्चनाताई, भारतीय जनता पार्टीच्या या माध्यमातून या तिघांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि मला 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 पाहिजे ती उमेदवारी देण्यासाठी त्यांनी भाग पाडलं. या तिघांचंही आणि भारतीय जनता पार्टीचं मी कधीही उपकार विसरणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सिंदफळ गटामध्ये जो विकासाचा मुद्दा होता तो विकासाचा मुद्दा एकदम पार पाडून आता आमची लढाई आहे फक्त भारतीय जनता पार्टीतर्फे विकास, विकास, विकास.
दादा आद भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून लोकांच्या हितासाठी मामाने केलेले कार्य शिंदपळवासियाने दाखवून दिलं. हितासाठी जो झटणारा माणूस असतो त्याचाच विजय असतो, प्रामाणिकपणाचा विजय असतो. आणि आमच्यावर विश्वास टाकून जबाबदारी वाढवल्याबद्दल सर्व मायबाप जनतेचं मी कोटी कोटी नमन करतो. आणि यापुढून उद्यापासून हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कामाला लागू आणि प्रत्येक वंचित पीडित लोकांचे आम्ही विकास करू आणि प्रत्येकाचा सोबत घेऊ, विरोधकाला सोबत घेऊ, ज्यांनी मतदान केलं नाही त्यांना सोबत घेऊ, केलेल्या मतदानाला सर्वाला एकत्र करून आम्ही पुढे वाटचाल करू. आणि राणादादा आदरणीय देवेंद्रजी यांना आम्ही हात बळकट करण्यासाठी जीवनभर आम्ही रक्ताचा थेंब आणि श्वासा जोपर्यंत शरीरातला श्वास आहे तोपर्यंत आम्ही यांचे उपकार कधीही विसरणार नाही.
जण ठेवलेले त्याच्यातून करून एक म्हणून जवळचे जवळचे तर त्याच्या तोंडावर बी काय त्या पाच जणांसमोर बी म्हणतो.
कर त्याला.
इकडनं इकडनं इकडनं.
हम तुम्हारे साथ हैं। बंडगर सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सज्जन मामा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टी विजय। पाटलांचा विजय।
अरे कोण म्हणता येत नाही. अरे अरे एकच बाबा. ए, द्या, द्या.
ए, ये दे.
चल, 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 द्या, द्या.